विहार असतील त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आली. त्या पद्धतीने संविधानाच्या कलमाची तोडफोड करून संविधान नष्ट करण्यात येत आहे. या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. आज जयंती झाली, आता लगेच दुपारी डीजे लावल्यानंतर बरेच लोक येतात, नाचतात गातात. नाचणं, आनंद उत्सव करणं योग्य आहे, पण त्या माध्यमातूनच प्रबोधन होणं, कार्यकर्ते निर्माण होणं आणि विशेषतः या माध्यमातून सांगत असताना बाबासाहेब एवढे शिकले, शिक्षणाला काही महत्व नाही, पण बाबासाहेबांमध्ये सर्वात मोठा गुण होता स्वाभिमान. जर तुमचा स्वाभिमान नसेल तर तुम्ही समाजाचा उद्धार करू शकणार नाही. आणि समाजातला एक माणूस सुधारला तर समाजाचा उद्धार होऊ शकत नाही. या देशात असणाऱ्या राखीव जागा, या देशात असणाऱ्या राखीव जागेवर येणारे लोक आपल्या समाजाविषयी काय बोलू शकतात का? ते असून नसल्यासारखे आहेत. म्हणून बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, यासोबतच शिका, आर्थिक बाजूने मजबूत व्हा आणि संघटित होऊन संघर्ष करा. ही परिस्थिती आजची निर्माण झालेली आहे. शिक्षण हे वागणीचं दूध होतं. आता नोकरी लागत नाही, नोकरीसाठी शिकावं असं नाही. शिक्षण हे वागणीचं दूध आहे. मग तुम्हाला कोणचं वाघ व्हायचं? वाघ तीन प्रकारचे असतात. एक पिंजऱ्यातला वाघ जो काही हंटरवर काम करतो, आणि दुसरा दारू पिऊन 2 घंट्यासाठी होणारा वाघ, आणि तिसरा शिक्षणाच्या माध्यमातून तो कायमस्वरूपी वाघ असतो. म्हणून तुम्ही शिक्षण घेतलं म्हणजे वाघ होतात असं नाही. बरेच कर्मचारी साडीमाडी गाडीत आपल्या व्यवहारात आहेत आणि त्यांना बाबासाहेबांच्या मुळे जे भेटले ते कळत नाही. कार्यकर्ते काम करत असतात, रोडवर करत असतात, त्याला नाव ठेवत असतात, पण कर्मचारी जोपर्यंत संघटित होऊन पुढे येणार नाहीत आणि योग्य काम करणाऱ्याच्या पाठीशी राहणार नाहीत तोपर्यंत समाजामध्ये बदल होणार नाही.
माणसाच्या निर्मितीचं कारण असेल, माणसाचं मन हेच देव आहे. ज्या पद्धतीने माणूस विचार करेल त्या पद्धतीने निर्मिती होते. माणसाचं मन वाईट विचार केला तर वाईट कृत्य होतं आणि मोठे विचार केला तर माणूस मोठा होतो. आज विज्ञानावर आधारित असणारा बौद्ध धर्म, आज देवाचं अस्तित्व आपण मान्य करत नाही. तुम्ही तुमचे उद्धार करते आहात. जर येथील असणारा कोणता बी विद्वान असेल, देशातील कोणत्या माणसाने कोणतं संशोधन केलं, कोणते असं मोठं संशोधन लावलं, विज्ञान ज्या पद्धतीने प्रगती करत आहे त्याच्या मेहनतीपेक्षा आपण कसलीच मेहनत केली नाही आणि त्याला देव सापडला नाही. म्हणून आपण देव मानायचा का? मग आपण तर काहीच मेहनत केली नाही. विज्ञानाने माणूस मेल्यानंतर सुद्धा जीवन करण्याचं संशोधन लावलेलं आहे, माणसाच्या पेशीचा शोध लावलेला आहे. देशामध्ये अणुरेणू सारखे असे बॉम्ब निर्माण करण्यात आले, व्हायरस निर्माण करण्यात आले. आज देवाच्या हातात जग नष्ट करायचं नसून मानवाच्या हातामध्ये जग नष्ट करण्याचं ही ताकद आलेली आहे. आणि ते ताकद माणसाचं देवाचं अस्तित्व मानायचं असेल तर प्रत्येक माणसाच्या मनामध्येच मनच हे माणसाचं देव आहे. तो स्वतःचा उद्धार करता तो स्वतः होऊ शकतो. आज येणाऱ्या हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक अधिनियम आणण्यात येणार आहे, ज्यामध्ये या ठिकाणी असणारा शेतकरी असेल, या ठिकाणी असणारा दलित असेल, त्याच्यावर अन्याय होत असेल, या कोणी ओबीसी असेल, सरकारच्या विरोधात कसल्याच पद्धतीचं तो आंदोलन करू शकणार नाही, त्याला जेलमध्ये टाकण्यात येणार आणि तो न्यायालयात सुद्धा मागणी करू शकणार नाही, न्याय मागू शकणार नाही.
हे संविधानाचं 19वं कलम या विधेयकाच्या माध्यमातून पूर्णपणे नष्ट होणार आहे. याचं प्रबोधन झालं पाहिजे, फक्त आपल्याच लोकांना कळतं. आणि हिंदू म्हणून या देशामध्ये इतर असणारे प्रत्येक माणूस, ओबीसी असेल, एससी असेल, या देशातील सम्राट अशोकांचे वंशज आहेत. आणि पुन्हा आपल्याला जो नष्ट झालेला धम्म आहे या जयंतीच्या माध्यमातून न थांबता हा संघर्ष आपण चालू ठेवू, विविध माध्यमातून भारतीय बौद्ध महासभा असेल, विविध सामाजिक संघटना असतील, आपलं काम सतत चालू ठेवून आपल्या येथील असणारा मराठा समाज असेल, ओबीसी असेल, यांना एकत्रित घेऊन या देशामध्ये परिवर्तन आपण करण्याचं काम केलं पाहिजे. 3% विदेशी ब्राह्मणाला आपल्याला भीक मागावं लागत आहे. एवढा मोठा मराठा समाज ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून लाचार झालेला आहे. आणि आपली लढाई जर असेल तर EVMच्या विरोधात आक्रमक करणं गरजेचं आहे. हे आधुनिक मनुस्मृती आहे, याच्यासाठी आपण उठाव केला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या जे की संभाजी महाराजांना मारण्यात आलं 89ला, त्यांच्यानंतर पेशव्याची जे राजवट आली होती, जवळजवळ 129 वर्षे आपण गुलाम, गळ्यात मडका आणि पाठीला खराटा बांधण्यात आला. त्याच्यानंतर भीमा कोरेगाव झालं 1818 1 जानेवारीला, तिथून काहीतरी परिवर्तन सुरू झालं. त्याच्यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. त्यांच्यानंतर 1890 नंतर महात्मा फुले मेल्यानंतर 1891 ला लगेच बाबासाहेबांचा जन्म झाला नैसर्गिक अशा पद्धतीने. तर आज आपल्याला या सर्व येणाऱ्या काळातील गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपलं संविधान आहे याचा विचार करू नका. आता तुम्हाला सांगतो या ठिकाणी की या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची तोडफोड करण्यात आली, शिवसेनेची तोडफोड करण्यात आली.
आणि लोकसभेच्या वेळेसच उत्तर प्रदेशामध्ये राम मंदिर बांधण्यात आलं. ईव्हीएमचा त्यांनी प्रत्येक ठिकाणी दुरुपयोग करत नाही. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात त्यांनी दुरुपयोग केला नाही. कारण गेल्या वेळेस 19 मध्ये त्यांना 41 जागा लोकसभेच्या आल्या होत्या आणि आता तर कुणीच राहिलं नाही. राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, काँग्रेसचे नेते फोडले आणि उत्तर प्रदेशात राम मंदिर बांधलं. म्हणून या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे 400 पार करणार होते आणि त्याला रोखण्याचं काम उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राने केलं. आणि दक्षिण भारतातून आणि काही मध्य प्रदेशातून वरून उत्तर भारतातून काही ठिकाणून त्यांनी ईव्हीएमचा दुरुपयोग करून चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांच्या खांब्यावर आधारित असणारं सरकार आणलेलं आहे. आणि ते बहुमतातच आहे समजावं, ते लाचार आहेत आणि ते जे निर्णय घेतात त्यांच्याशी सहमती असते. म्हणून या देशातील विदेशी ब्राह्मण आपण जोपर्यंत हाकलणार नाही तोपर्यंत देशामध्ये क्रांती होणार नाही. आणि कोणता बी धर्म असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, अंधश्रद्धा असेल, अंधश्रद्धा कट्टर अंधश्रद्धा मानणारे विदेशी मुस्लिम सुद्धा असतील तर त्यांना सुद्धा आपण हाकललं पाहिजे, तरच या देशामध्ये शांती निर्माण होऊ शकते. ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस अपमानित करण्यात आलं, लाडकी बहिणींच्या योजनेचा महाराष्ट्रामध्ये काही उपयोग झालेला नाही. 5 डिसेंबरला आझाद मैदान या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतला आणि लगेच 6 डिसेंबरला मस्साजोग या ठिकाणी आपल्या समाजाचे पानचक्कीवर त्या आव्हाड कंपनीवर काम करणारे अशोक सोनवणे त्या ठिकाणी कराडच्या लोकांनी त्याला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांच्याकडे अशोक सोनवणेने ते घटना सांगितली, तशा पद्धतीची फिर्याद दिली. प्रशासनाने त्या पद्धतीने गुन्हा दाखल केला नाही. गुन्हा दाखल नाही झाल्यामुळं 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांना किडनॅप करून त्यांची हत्या करण्यात आली. आणि लगेच 10 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर प्रतिकृती शिलेची तोडफोड करण्यात आली. दत्ता पवार याला ताब्यात आपल्याच आधी पोलिसाला पकडून दिलं. आणि ही सर्व प्रक्रिया देवेंद्र फडणवीस हा मुख्य आरोपी आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आणि संविधान याच्यासाठी इंडिया गठबंधनला लोकांनी बहुमतात मतदान दिलं आणि तो राग होता, त्या रागातून अशा पद्धतीच्या माध्यमातून त्यांनी दंगल निर्माण केली आणि दंगल निर्माण केल्यानंतर सक्षम असणारे असे मराठे आज सुद्धा रस्त्यावर उतरून जेलमध्ये असणारे आरोपी यांना फाशी द्या म्हणतात. आणि आपलेच काही नेते जे की पेशवे देवेंद्र फडणवीस यांचे नातलग प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले हे कसल्याच पद्धतीचा उठाव करत नाही आणि परभणी शहरातील प्रकरण शांत करण्याचं काम यांनी केलं. तिथं असणारे वचिलाबाई मानवते, तिथं असणारी आपली बाळातीनबाई 1.5 महिन्याची भीमसैनिक, कोबिंग ऑपरेशनच्या माध्यमातून घरात घुसून अशा पद्धतीचे मारहाण करण्यात आलं आणि त्या मारहाणीच्या माध्यमातून मुख्य आरोपी विजयदादा वाकोडे यांना करण्यात आलं आणि विजयदादा वाकोडे या प्रकरणातून ताणतणावातून त्यांचा मृत्यू झाला. आणि या लोकांची सुद्धा फिर्याद आहे, या लोकांची सुद्धा फिर्याद आहे, ज्याचे हात तुटले, ज्याचे पाय तुटले, वचलाबाई मानवते यांची सुद्धा फिर्याद आहे. संतोष देशमुख न्यायालय कोठडीत मेला, न्यायालय प्रक्रियेनुसार चालत असेल, हे गुन्हे का दाखल केले जात नाहीत? आणि प्रकाश आंबेडकर कोट घालून एक नाटक सुरू केलेलं आहे. आज कराड गँग सगळी जेलमध्ये असताना सुद्धा मराठा समाज रस्त्यावर येतो. अशोक सोनवणेचा जीव वाचवण्यासाठी संतोष देशमुखांचा मृत्यू झाला आणि संविधान वाचवण्यासाठी वडर समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. हे आपण कुठेतरी एकत्रित आलं पाहिजे. प्रत्येक समाजात विविध माध्यमाचे विचाराच्या विचारसरणीचे लोक असतात, ज्यांना की दोष फसवतात. जातीवाद हे गोष्ट नाही. आपली लोकसंख्या जास्त असल्यानंतर मराठ्याचे दोन घरं असले तर आपण सुद्धा अन्याय करतो. आपण चांगले माणसं करत नाही, पण आपल्या समाजात काही असतात. या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. ओबीसीची जनगणना केली जात नाही, याचं सुद्धा ओबीसी मध्ये जाऊन आपण प्रबोधन केलं पाहिजे. व्हीएमच्या माध्यमातून लढा उभा केला पाहिजे. राखीव जागा हे पूर्णपणे बंद झाल्या पाहिजेत. त्या ठिकाणी स्वतंत्र मतदारसंघ द्या, नाही तर आपल्याला जागा नको असून सुद्धा काही फायद्याच नाही. आपल्या कोणत्याच मागण्या मान्य करत नाही.
आणि मी पहिले सांगितलं की समाजातला एक माणूस सुधरल्याने समाज सुधरत नाही. समाजाच्या प्रत्येक माणसाची आर्थिक बाजू मजबूत झाली पाहिजे, तर त्याच्यात स्वाभिमान येतो. स्वाभिमान आल्यानंतर पुढल्या गोष्टी सगळ्या होत राहतात. तर या निमित्त मी जास्त न बोलता आपण या ठिकाणी जयंती करत आहोत. हे जयंतीचा कार्यक्रम आज करून मिरवणूक काढून कार्यक्रम झाल्यानंतर विसरून न जाता या माध्यमातून सतत प्रबोधन करा आणि आपला संघर्षाचंच जीवन आहे. आणि जोपर्यंत आपण संविधान आहे म्हणून आपण संविधान आहे तर आणखी नष्ट झालं नाही हे समजू नका. खैरलांजीचा विषय असेल, रमाबाई नगरातील गोळीबाराचा विषय असेल आणि भीमा कोरेगावची दंगल असेल, न्याय भेटला कुणाला आतापर्यंत? मग सोमनाथ सूर्यवंशीला काय न्याय देणार आहेत? तुम्ही रस्त्यावरली लढाई सुद्धा लढली पाहिजे. आज सुद्धा मराठा समाज रस्त्यावरली लढाई लढत आहे, पण त्यांची बी अवस्था ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून लाचार करण्यात आलेला आहे प्रस्थापित मराठ्यांना. एवढा मोठा समाज असताना 2% असणारा माणूस जो पेशव्या या महाराष्ट्राचं सरकार चालवत आहे, म्हणजे पूर्णपणे मराठा समाजाचं खच्चीकरण करण्यात आलं. आपल्याला मतदान करत नाहीत, आपण राजे सम्राट अशोकाची औलाद आहोत, हे सगळा इतिहास नष्ट झालेला आहे. आपल्याला मतदान करत नाहीत, पण आपल्याला प्रयत्न करणं आणि येणारी पिढी आपली सत्ताधारी होणं याच्यासाठी आपण प्रयत्न करू आणि स्वाभिमानाने चळवळीचं काम करू. या निमित्त जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो.